आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
या ठिकाणी उपस्थित असलेले स्टेजवरचे सर्व प्रतिष्ठित पदाधिकारी आणि या पंचक्रोशीतून या ठिकाणी आलेले सर्व पदाधिकारी, त्यांचे सहकारी, पत्रकार लवटे साहेब, त्याचप्रमाणे गावातील सर्व बंधू आणि भगिनी, कारण आपल्या इथं ग्रामपंचायत ऑफिसची संकल्पना नारायण मांडली त्यावेळेला ठरलं जेव्हा आपण मग तात्याला मागणी केली आम्ही फोनवर, त्यांनी पहिले 15 लाख रुपये दिलं. मला एक दिवशी आम्ही बघायला आलो, इंजिनियर मी नारा म्हणले अजून आपल्याला पुरं करायला लागते तर 10 लाख रुपये द्यायला लागते. तिथनंच मग तात्याला फोन केला, तात्या म्हणलं कसल्याही परिस्थितीत आपल्याला आणखीन 10 लाख रुपये द्यावं लागते, त्याशिवाय नाही तर ते अर्ध राहत आहे. की तात्याने ते 10 लाख रुपये देऊन असं ते 27-28 लाखाचं काम आज पूर्ण झालं आणि योग असा आहे की आज 6 महिन्यात त्याचं उद्घाटन बी झालं. तात्याच्या कामाबाबतीत मला काय तात्या पोरासारखं आहे, त्याच्यामुळं आमच्या दोघात काय फरक नाही. आणि पण एक आहे तात्या, तुम्हाला मी कधी सांगतो, मी कधीही कुठल्याही पक्षाचा बांधील नाही. माझ्या आयुष्यातच मी व्यक्तीवर प्रेम करतो. मला जर एखादा माणूस आवडला तर निश्चित त्याच्यावर प्रेम करेन, पण त्याचा पक्ष म्हणून म्हणलं तर मी त्याच्यापासून लांब असतो. हो दीपकराव, मी पक्षावर कधी प्रेम केलं काय करायचं आपल्याला पक्षाला, काय आपल्याला आमदार व्हायचं आहे तर खासदार व्हायचं आहे, कोणाला तिकीट मागायचं सांग. मी आयुष्यात जिल्हा परिषद पंचायत समिती सुद्धा कधी मागितली नाही. त्यामुळे तुमचा पक्ष कशासाठी आहे? ज्याला पद पाहिजे त्याला पक्ष, आपल्याला पक्षाची काय घेणं. आणि तात्याचा स्वभाव पटला म्हणून पहिल्या भेटीत मी तात्याला होय म्हणलं. माऊलीला किस्सा सांगितला मी, तुम्ही ज्या वेळेला पहिल्यांदा आलो त्यावेळेला नानांना सांगितलं आमच्या गाडीच्या ॲक्सिडेंटचा किस्सा. आमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला होता ह्यांच्या गट्ट्या टिप्पर कोण दादा तुमच्या माहितीसाठी सांगतो, नवी गाडी आणली होती, 8च दिवस झालते नानाच्या गाडीला, ह्यांच्या टिप्परनं ठोकलं पंढरपुरात. आता कुणाला सांगायचं? तर ह्यांनी आमच्या परस्पर दिनकरराव त्या गाडीचं पूर्ण करून 8व्या दिवशी आम्हाला गाडी आणून दिली. यशवंताच्या टिप्पर होता, ही आम्हाला कधी कळलं म्हणजे ह्यांनी सगळं केल्यावर ही ज्या वेळेला इलेक्शनमध्ये उभं राहायचं म्हणून मला भेटायला आले त्यावेळेला आम्हाला समजलं की ही ती माणूस आहे. मग आता अशा माणसाला मदत करायची नाही तर कुठल्या चोराला करायचो?
म्हणून आम्ही त्यावेळेपासून आपलं ठरवलंय तात्याला मतदान करायचं. आता आपल्या लक्षात आलं का, हे माझ्या माहितीप्रमाणे मी राजकारणातली मला 50 वर्ष झाली. 50 वर्षात जो निधी चिंचोलीला आला म्हणजे स्वातंत्र्य काळापासून तो ह्या 5 वर्षात आहे. 5 वर्षातला सुद्धा मागल्या आलेल्यापेक्षा जास्त असेल असं मला वाटतं. स्वातंत्र्यापासून एवढा निधी आपल्या गावाला कधीही प्राप्त झाला नाही आणि त्याच्यामुळं ते रस्त्याची ही कामं अजून आहे. ते आता कसं असतंय, शेवटी अधिकारी आहेत, ठेकेदार आहेत, आजचं काम उद्या होतंय. आता मग उदाहरण सांगायचं मग तर माझं मनकं मोकळं होतं. ते सगळ्यात सगळं रस्तं बऱ्यापैकी झालं ते दादा. माझा रस्ता तेवढा घरच्या म्हातारीला फाटकं उघडा, अशी परिस्थिती आहे. म्हणून म्हणलं माझाच रस्ता अजून तेवढा राहिला. आता यांनी टाकलं तर आता ते व्हायचं म्हणजे एवढा पावसाळा तर नक्की कुत्रखान्यात जाणार. तर मित्र, सांगायचं तात्पर्य एवढा आहे, कुणी बी भूलथापा पडतंय. काही जणाला सवय असते इतभर करायचं आणि हातभर सांगायचं. आणि जे आता काय आहे ते काय एखादं बिडूक असतंय, आता ती मी नाव नाही घेत, पण काय होतं त्याला माहिती नसतं आपली कुवत किती असते, ती बैलाची बराबरी करायला जातं आणि टांगड्यात आलं जर बैलाचा पाय पडला तर त्याची काय अवस्था होईल ते अजून त्यांना कळत नाही. कुठं तर काय तर करायचं, त्यातून 10 रुपये मिळवायसाठी आपदायचं आणि लोकांची दिशाभूल करायची हो. अशी काय गावात जन्मलेली आहे ते असं काय नाही. तर सर्वसामान्य आपण एक विचार केला पाहिजे की आपल्याला काम करणारा सर्वसामान्यापर्यंत पोहोचणार आहे. आपण आता इतके दिवसाच्या कारकिर्दीत आमदार आपल्याला किती वेळा भेटतं? आमदार तात्या आपल्या ते 2 महिन्यात नंतर किमान येते ते का? 5-5 वर्ष कोण जाते का कोणत्या गावाला? आता योगायोगानं तात्या तुमच्या जोडीला खासदार बी आम्हाला चांगला मिळाला. जायला दोन्ही कोण खाऊ घ्या आपण, चांगली माणसं मिळाली. प्रणितीताईनं सुद्धा 1 कोटी रुपये दिले जाते या महिन्यात आम्हाला. तसंच गेलो भेटायला, नावं दिली 2-3 रस्ते, 1 कोटी रुपये मंजूर. म्हणून म्हणलं आपल्याला पक्षापेक्षा नको. अरे काय करतं आपल्याला पक्षानं? आपल्याला गरज आहे कामाची, कामाच्या माणसाची. मंत्री संत्री बघते ती त्यांच्या ती कोण काळा बाजार करते, ती कोण कशात अडकतंय, कोण ईडीत जातंय, कोण पिढीत जातंय. आपल्याला काही मिळवायचं नाही, आपल्याला काय करायचं नाही. त्याच्यामुळं
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.